राज्यातील बहुतांश भागात पावसाची उघडीप आहे, तर काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम सरी अधूनमधून पडतायत. तसंच मान्सूनचा प्रवास आजही रखडलेलाच होता. आज विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तसंच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर तसंच नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील इतर भागात हलक्या सरी पडू शकतात अशी शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. उद्या विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली, मराठवाड्यातील लातूर आणि धाराशिव, मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सातारा, कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. तसंच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडू शकतात असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. गुरुवारपासून राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरींचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. शुक्रवारी आणि शनिवारी राज्यात पावसाची उघडीप राहील, तर काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.